संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई नावाच्या एका मराठी चित्रपटाचा टीझर जे आहे ते रिलीज झालेला आहे आणि कसा आहे टीझर तेच आपण या व्हिडिओमध्ये जे आहे ते पाहूयात. तर Digpal Lanjekar मराठीमधील एक खूप मोठे गाजलेले डायरेक्टर असतील किंवा लेखक, ज्यांनी यापूर्वी मराठी इंडस्ट्रीला खूप सारे सुपरहिट चित्रपट दिले, ज्यापैकी पावनखिंडा हा एक नावाजलेला चित्रपट आहे. तर त्यांचाच हा एक मूवी आहे बघा. त्यांनी आता शिवराज अष्टक सोडून हा जो चित्रपट आहे याकडे थोडाफार हातभार वळवलेला आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्यांचा हा मूवी तर दोन हजार चोवीस सालीच हा चित्रपट रिलीज करणार होते, परंतु खूप साऱ्या चित्रपटांसोबत क्लॅशमुळे या चित्रपटाची रिलीज डेट जी आहे पुढं ढकलली आणि फायनली हा चित्रपट जो आहे ते रिलीज झालेला आहे. दोन हजार चोवीस का पंचवीसमध्येच या मूवीला जे आहे ते रिलीज करणार होते आणि फायनली आता हा मूवी जो आहे लवकरच रिलीज होत आहे. तर संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई म्हणजे की हा चित्रपट जो आहे, जे संत ज्ञानेश्वर होते त्यांची बहीण जी होती त्यांच्या आयुष्यावरती जे आहे मुक्ताबाईंच्या आयुष्यावरती हा मूवी असणार आहे. आणि कसा आहे टीजर जर सांगायला गेलं तर ठीकठाक आहे मी असं म्हणेल. ठीकठाक का म्हटलं मी, कारण की मराठी चित्रपटांमध्ये एक गोष्ट जी आहे प्रत्येक वेळी थोडीफार कमी दिसते, ती म्हणजे की सिनेमॅटोग्राफी असेल असेल किंवा प्रोडक्शन कॉस्ट. त्यांचे आपण जर Digpal Lanjekarांचे यापूर्वीचे मूवीज बघितले तर काही एक दोन चित्रपट सोडले, पान पावनखिंडा असेल किंवा जो तानाजी चित्रपट आला होता, सॉरी सुभेदार चित्रपट आला होता, तो जर एक दोन चित्रपट सोडले तर बाकी चित्रपटांमध्ये कुठेतरी प्रोडक्शन कॉस्ट जे आहे ते कमी पडल्यासारखे वाटते. कारण की आता मराठी इंडस्ट्रीमध्ये बघा नक्कीच दहा पंधरा कोटी रुपये तर खर्च करण्यात येत आहेत, त्यामुळे आणखी थोडाफार खर्च वाढवला किंवा तेवढ्याच बजेटमध्ये जर खूप चांगले लेवल जर प्रेक्षकांना दिली तर नक्कीच मराठी प्रेक्षक जे आहेत याही चित्रपटाला सपोर्ट करतील असं मला वाटतं. मग बाकी बजेट सोडून जर बाकीच्या गोष्टीविषयी बोलायला गेलं तर जेवढं बजेट आहे त्यामध्ये प्रे जे ॲक्टर्स आहेत त्या ॲक्टरची ॲक्टिंग असेल किंवा जे कॉस्ट्यूम दाखवतात ते कॉस्ट्यूम असतील किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत, स्टोरी लाईन असेल, हे खूप चांगल्या प्रकारे जे आहेत मराठी मेकर्स किंवा Digpal Lanjekar जे आहेत दाखवतात. आणि मेन म्हणजे की काही निगेटिव्ह कमेंट्सही या चित्रपटाखाली येत आहेत, जसं की असं म्हणण्यात <clears throat> असं म्हणत आहेत की जे संत जे होते आपले त्यांनी काही चमत्कार बिमत्कार केले नव्हते आणि ते जे आहेत त्यांची एक चांगलीच बाजू दाखवावी, अशा खोट्या गोष्टी त्यांच्याबद्दल दाखवू नयेत, असं चित्रपटाच्या जे टीजर आहे त्याच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स जे आहेत प्रेक्षक करत आहेत. नक्की याबद्दल तुमचं मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की तुम्हाला याबद्दल काय वाटतं काय नाही. ओव्हरऑल टीजर जे आहे ठीकठाक आहे. आता फायनली ट्रेलर रिलीज झाल्यानंतर आपण बघूयात की कशा प्रकारचा मूवी जो आहे Digpal Lanjekarांनी बनवलेला आहे. तुमचं मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.